चा अतिरेक वापर झाला तर तो आपल्यासाठी नक्की शाप ठरेल. मग आपणच ठरवायचं आहे, विज्ञानाला वरदान म्हणून स्वीकारायचं आहे का विज्ञानाला शाप म्हणून स्वीकारायचं आहे. मानवाची उत्क्रांती झाली बाळांनो, ठीक आहे. मानवाची जशी जशी उत्क्रांती होत गेली तसं तसं मानवानं अनेक शोध लावले. त्यातला महत्त्वाचा एक शोध म्हणजे लक्षात घ्या बाळांनो, चाकाचा शोध लागला, मानवाला अग्नीचा शोध लागला आणि यानंतर मानवाचा जो काही विकास आहे तो खूप झपाट्यानं झालेला दिसतो, लक्षात घ्या. जर आपण विचार केला तर मानव माशाप्रमाणे पाण्यामध्ये पोहू शकतो, पक्षाप्रमाणे आकाशामध्ये संचार करू शकतो, ठीक आहे. हे सगळं जे काही घडलंय ते फक्त आणि फक्त मानवी बुद्धीच्या जोरावरती घडले, लक्षात घ्या. मानव हा सर्वात बुद्धिमान प्राणी आपण म्हणतो आणि त्याचमुळं या वैज्ञानिक दृष्टिकोनाचा आपण अवलंब केला पाहिजे. आजच्या या राष्ट्रीय विज्ञान दिना संदर्भात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन, आभार. त्याचबरोबर लक्षात घ्या बाळांनो, हा राष्ट्रीय विज्ञान दिन आपण फक्त साजरा करून चालणार नाही, त्याच्या ज्या काही मूल्य आहेत लक्षात घ्या. उदाहरणार्थ आपण वृक्षारोपण असेल, वृक्ष लागवड असेल आणि फक्त वृक्ष लागवड करून चालणार नाही तर प्रत्येक वृक्षाचं संवर्धन करणं हे देखील आपलं कुठेतरी लक्षात घ्या एक कर्तव्य आहे, आपली जबाबदारी आहे. आपण दरवर्षी वृक्षारोपण करतो, लागवड करतो आणि ती झाडं उन्हाळ्यामध्ये मग वाळून जातात. तसं न करता आपणच स्वतः काय करायचं आहे, या पर्यावरणाचं रक्षण करणं, या ज्या काही गोष्टी आहेत या दिवसानिमित्त आपण घेऊन जाऊया, वृक्षांचं संवर्धन करूया. त्याचबरोबर प्रदूषण कमी करण्याचा, प्लास्टिकचा वापर कमी करण्याचा जो निर्धार आहे तो आपण घेऊया. शासनाचा जो काही सावली पेरूया हा जो उपक्रम आहे खूप छान उपक्रम आहे, लक्षात घ्या. त्यामध्ये आपण सगळेजण पार्टिसिपेट करूया. एवढं बोलून मी माझं स्वागत आणि प्रास्ताविक संपवितो. धन्यवाद.